नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सहावी मराठी यामधील प्रकरण पाचवे बाकी वीस रुपयांचं काय याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया प्रश्न उत्तरांना. पहिला प्रश्न आहे, तीन ते चार वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ हा उपप्रश्न आहे, साहेबांनी विकासकडे राजूबाबत कोणती तक्रार केली? आणि आता याचं उत्तर पाहूया. पाण्याची बाटली आणण्यासाठी राजू शंभर रुपये घेऊन गेला, तो आलाच नाही. राजूने मला ऐंशी रुपयांना फसवले, त्याची पाण्याची बाटली मला शंभर रुपयात पडली, अशी तक्रार साहेबांनी विकासकडे राजूबाबत केली. आता यामधील दुसरा उपप्रश्न पाहूया. दवाखान्यात राजूला पाहून विकासची उत्सुकता का वाढली? आणि याचं उत्तर लिहूया. दवाखान्यात विकासने राजूला पाहिले तेव्हा राजूने गळ्यात एक पाटी अडकवलेली होती. त्या पाटीवर त्याने उरलेले अन्न देण्याचे आवाहन केले होते. हातात एक पिशवी होती. अशा स्थितीमध्ये राजू दिसल्यामुळे विकासची उत्सुकता वाढली. आता आपण यामधील ई हा प्रश्न पाहूया. दवाखान्यामध्ये फिरताना राजूच्या काय लक्षात आले? आता आपण याचं उत्तर लिहूया. दवाखान्यात फिरताना राजूच्या लक्षात आले की पेशंट सोबत आलेले लोक गरीब आहेत. ते भुकेने व्याकुळ होऊन पैशासाठी व अन्नासाठी दुसऱ्यांसमोर हात पसरतात. उलट दुसरे काही लोक असे आहे आहेत की जे जेवून उरलेले अन्न कचरा कुंडीत फेकून देतात. पुढचा प्रश्न आहे, भुकेल्यांसाठी राजूने कोणता उपक्रम सुरू केला? आणि आता आपण याचं उत्तर लिहूया. दवाखान्यातील इतर पेशंटचे उरलेले अन्न जमा करून गरजू लोकांना भुकेल्यांसाठी देण्याचा उपक्रम राजूने सुरू केला. आता पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. आता पुढचा उ हा प्रश्न आहे, साहेबांचा राजूबद्दलचा गैरसमज कसा दूर झाला? याचं उत्तर पाहूया. राजूच्या आईची दवाखान्यातून सुट्टी झाली व राजू निघून गेला, पण जाता जाता राजूने प्रामाणिकपणे साहेबांचे शंभर रुपये परत केले व पाण्याची बाटलीही मित्रामार्फत दिली. हे पाहून साहेबांचा गैरसमज दूर झाला. आता पुढचा प्रश्न पाहूया. आता प्रश्न दुसरा आहे, तुमच्या मनाने उत्तर लिहा. त्यामधील अ उपप्रश्न पाहूया. कोणाच्या वस्तूला हात लावू नको असे आईने राजूला का सांगितले असेल? आता याचं उत्तर लिहूया. कोणाच्या वस्तूला हात लावण्याने ती वस्तू आपल्याजवळ ठेवण्याची इच्छा निर्माण होते, चोरी करण्याची वृत्ती निर्माण होते. म्हणून आईने राजूला कोणाच्या वस्तूला हात लावू नको असे सांगितले असेल. आता दुसरं पाहूया यामधील प्रश्न.
माणसं ओळखण्यातला तुमचा अधिकार मोठा आहे असे साहेब विकासला का म्हणाले असतील? आणि आता आपण पाहूया याचं उत्तर. छोट्याशा घटनेवरून गैरसमजातून साहेबांनी राजूला महाबिलंदर असे म्हटले, परंतु विकासने राजूचे आंतरिक गुण ओळखले होते. शेवटी राजूच्या प्रामाणिकपणाची प्रचिती साहेबांना आली व त्यांना स्वतःची चूक कळाली, म्हणून साहेब विकासला असे म्हणाले असतील. आता यामधील ई हा उपप्रश्न पाहूया. भुकेल्या लोकांना अन्न मिळावे म्हणून आणखी काय काय करता येईल? आणि आपण याचं उत्तर लिहूया. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कार्यक्रमाच्या ठिकाणी उरलेले अन्न गोळा करून गरजू लोकांना ते देता येईल. पुढचा प्रश्न आहे, तुम्हाला राजूशी मैत्री करायला आवडेल का? का ते सांगा. आणि आता याचं उत्तर लिहूया. हो, मला राजूशी मैत्री करायला नक्कीच आवडेल, कारण तो प्रामाणिक व निस्वार्थी आहे. तो दुसऱ्यांना मदत करण्यास तत्पर आहे. तो बुद्धिमान असून स्वभावाने गरीब आहे म्हणून. आता प्रश्न दुसऱ्यामधील पुढचा प्रश्न पाहूया. राहिलेल्या वीस रुपयांचे विकासच्या साहेबांनी काय करावे असे तुम्हाला वाटते? याचं उत्तर पाहूया. साहेबांनी ते वीस रुपये राजूच्या मित्राला म्हणजे इरफानला द्यायला हवे, कारण इरफान देखील प्रामाणिक आहे. त्याने ते पैसे स्वतःकडे न ठेवता साहेबांना दिले म्हणून. आता प्रश्न दुसऱ्यामधील शेवटचा प्रश्न आहे, राजूच्या प्रामाणिकपणा पाठातील कोणकोणत्या प्रसंगातून दिसून येतो? आणि याचं उत्तर पाहूया. राजू विकासला दररोज पाण्याची बाटली पोहोचवत असे. गरजू भुकेल्या लोकांसाठी राजूने अन्न गोळा करण्याची मोहीम राबवली. साहेबांचे शंभर रुपये व पाण्याची बाटली राजूने मित्रांमार्फत पाठवली. आता पाहूया प्रश्न तिसरा. तुम्हाला राजूची आई भेटल्यास तुम्ही राजूबद्दल तिच्याजवळ काय बोलाल ते लिहा. आणि आपण आता याचं उत्तर लिहूया. त्याआधी मित्रांनो एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया उत्तर. तुमचा मुलगा फार गुणी व प्रामाणिक आहे. दवाखान्यात गरजू लोकांसाठी परोपकारी योजना राबवली. असा परोपकारी मुलगा लाभल्यामुळे तुम्ही भाग्यवंत आहात. अशा प्रकारे आपण उत्तर लिहिणार आहोत. आणि आता आपण पुढचा प्रश्न चौथा पाहणार आहोत. एखाद्या गरजू विद्यार्थ्याला तुम्ही कशा प्रकारे मदत कराल? आणि याचं उत्तर पाहूया. माझी पुस्तके त्याला वाचायला देईल, नवीन पेन घेऊन देईल, गरजूला पालक व शिक्षकांनी मदत करण्याबद्दल आवाहन करील. अशा प्रकारे आपण तुमच्या मनानेही काही गोष्टी यामध्ये लिहू शकता. आता प्रश्न पाचवा पाहणार आहोत.
पाठात तुम्हाला राजूचे कोणते गुण दिसले ते खालील चौकटीत लिहा. त्या शब्दांचा वापर करून राजूविषयी आठ दहा ओळीत माहिती लिहा. आता आपल्याला इथे एक तक्ता दिलेला आहे. अशा प्रकारे राजूमधील गुण आणि आपण याचं उत्तर पाहूया आणि पुढे माहिती लिहूया. आज्ञाधारक, गुणी, विश्वासू, कष्टाळू, कल्पक, प्रामाणिक असे गुण या तक्त्यात लिहून हा तक्ता पूर्ण करायचा आहे. आणि आता आपल्याला पुढे त्याबद्दल आठ ते दहा ओळीत माहिती लिहायची आहे. ती तुम्हाला मी अशा प्रकारे लिहून दिलेली आहे, ती व्यवस्थित पाहून लिहून घ्या. आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. आपण पुढचे खेळूया शब्दांशी यामधील प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. त्यामधील अ आहे फसवा फसवी, कचराकुंडी, गोरगरीब यांसारखे तुम्हाला माहीत असलेले जोडशब्द लिहा. आणि आपण हे जोडशब्द पाहूया. केर कचरा, कामधंदा आणि बनवा बनवी. आता पुढचा आ पाहूया. खालील शब्दांसाठी मराठी शब्द लिहा. त्यामधील पहिला आहे फाईल, त्यासाठी मराठी शब्द आहे नस्ती. दुसरा आहे सेंटर म्हणजे विभाग. ई आहे पेशंट, मराठी शब्द रुग्ण. पुढचा विंग, त्यासाठी दालन. उ आहे हॉटेल, मराठी शब्द उपहारगृह. आणि शेवटचा आहे कॅन्सर, त्यासाठी शब्द आहे कर्करोग. अशा प्रकारे आपण प्रत्येक शब्दासाठी मराठी शब्द लिहायचा आहे. व्याकरणामधील आपला ई हा उपप्रश्न आहे. पाठात आलेल्या पुढील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. त्यामधील अ आहे महाबिलंदर आणि त्याचं वाक्य लिहूया. नेहमी फसवाफसवी करणारा सदू महाबिलंदर माणूस आहे. आता आपण दुसरं पाहूया. आवाहन. दुष्काळग्रस्तांना शक्य होईल तितकी मदत करा असे गुरुजींनी आम्हाला आवाहन केले. अशा प्रकारे दुसऱ्या शब्दाचा वाक्यात उपयोग केलेला आहे. आता पुढचा शब्द आहे अनुभव शून्य. संगणकाच्या बाबतीत पूर्वीची पिढी अनुभव शून्य आहे. आणि आता आपण शेवटचा शब्द पाहणार आहोत यामधील निरुत्तर. कधी कधी निसर्गाचा प्रकोप पाहून निरुत्तर व्हायला होते. अशा प्रकारे या शब्दांचा आपण वाक्यात उपयोग केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे भारी कौतुक म्हणजे खूप कौतुक. भारी हा शब्द तुम्ही केव्हा केव्हा वापरता? हा शब्द वापरून तीन चार वाक्य लिहा. आणि आपण याचं उत्तर लिहिलेलं आहे. आमच्या वर्गातला राजू भारी खोड्या करतो, पण एकदा त्याने भारी कार्य केले. पावसाळ्यात नदीला भारी पूर आला होता, तेव्हा त्याने एका बुडणाऱ्या मुलाला वाचवले. गावकऱ्यांनी त्याला भारी शाबासकी दिली. अशा प्रकारे भारी या शब्दाचे आपण वाक्यात उपयोग करून याचं उत्तर लिहायचं आहे. आता पुढचा प्रश्न पाहणार आहोत आपण.
पैसा या शब्दाचे सामान्य रूप समजून घ्या आणि त्यासारखेच खालील शब्दांचे आपल्याला सामान्य रूप लिहायची आहेत. आपल्याला इथे मासा, ससा आणि ठसा असे शब्द दिलेले आहेत आणि त्यांची सामान्य रूपे तुम्हाला येथे दिलेली आहेत, ती व्यवस्थित पाहून लिहून घ्या. आता आपण त्या पुढील प्रश्न पाहणार आहोत, त्याआधी हे शब्द व्यवस्थित लिहून घ्या. आता आपला पुढचा प्रश्न आहे, खालील शब्दांना की, ई, ता, वा, पना, आई हे प्रत्यय लावून भाववाचक नाम तयार करा. आणि आपल्याला यासाठी खाली शब्द दिलेले आहेत. पहिला शब्द आहे आपला सुंदर, सुंदरता. दुसरा प्रामाणिक, प्रामाणिकपणा. पुढचा आहे आपला नवल, त्याला आपण प्रत्यय लावूया नवलाई. पुढचा आहे गोड, त्याचं उत्तर येईल गोडवा. दांडगा, त्याचं उत्तर येईल दांडगाई. पुढचा आहे शांत, त्याला प्रत्यय लावून उत्तर येईल शांतपणा. पाटील, त्याचं उत्तर येईल पाटीलकी. आणि चपळ, चपळाई. पुढचा प्रश्न आहे, खालील भाववाचक नामांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. त्यामधील पहिला आहे मित्रत्व, त्याचं उत्तर येईल शत्रुत्व. दुसरा शब्द आहे गरिबी, त्याचं उत्तर येईल श्रीमंती. आणि तिसरा आहे खरेपणा, त्याचं उत्तर येईल खोटेपणा. आणि शेवटचा शब्द आहे महागाई, त्याचं उत्तर येईल स्वस्ताई. अशा प्रकारे हे उत्तर लिहायचं आहे.
आपला स्वाध्याय येथेच संपलेला आहे. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.